तोच निकाल फायनल आहे.
आणि गाड्या सुटल्या. 38 सुटला आणि साऊंड सिस्टीमवाले थोडासा इको कमी करा. आवाज ओळखण असा झालाय, घर बसल्या माणसं म्हणायला लागली नवीन पोरं आणलेत काय मैदान पुकरायला. थोडासा आवाज व्यवस्थित करून घ्यायचा. 39 पळतोय. अतिशय सुंदर अशी दोघांच्या मध्ये लढत चालू आहे, परंतु अडलकडेनं सुंदरनं बाजी मारली. गाडी क्रमांक 38चा निकाल. तास क्रमांक 2 वर राहुल गाडी कुमारी अरोय देशमुख मोहिते वडगाव रमाकांत अण्णा निंबाळकर 1161 हिंद केसरी सुंदर या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. अरे माग गाडी गाडी लक्ष द्या. घ्या, 39.
आता सुंदर अशी गाडी पाहिली. रमाकांतांना निंबाळकर बोंबाळेकरांचा सुंदर पाहिला. सुंदर गाडी सेमीला पात्र. सुंदर बरोबर कोण पाहिलं नाव द्या. 39 लावून घ्या आणि जी मधली गाडी जोपर्यंत बाहेर निघत नाही झेंडा पंच तोवर गाड्या सोडू नका. गाडी मध्यभागी उभी आहे. एक नंबर तासातले झेंडा पंचाला जर गाडी दिसली नाही तर ती गाडी तशीच उभी राहील आणि बाकीच्या गाड्यांचा घोटाळा.